नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. अहो तुम्ही मजेत मग आम्ही पण मजेत. काय म्हणता, ही कोण? हिचीच तर ओळख करून द्यायला आलेलो आहोत. ही आमची शरयू इटुकली आहे पण खूपच गुणी मुलगी आहे गुणी मुलगी आहे. तुम्हालाही ती थोडीशी नाराज वाटते ना हो? आज ती थोडीशी आज ती थोडीशी नाराज आहे का ते सांगू? तिच्या बाईनी शाळेमध्ये गृहपाठ द्यायला दिलाय. गृहपाठ हा सर्वांनाच करावा लागतो, परंतु हा थोडा त्यांच्यासाठी आगळा वेगळा वाट आगळा वेगळा वाटतो. साहित्याचे प्रकार लिहून काढा. आमच्या आमच्या बाई साहेबांना साहित्य वाटा चमणे एवढेच माहीत आहे. साहित्य हा एक भाषेचा प्रकार आहे. भाषामध्ये विविध प्रकार असतात, विविध प्रकार आहेत ना, ते साहित्याचे प्रकार म्हणून ओळखले जातात ओळखले जातात. आमच्या या चिमणीला माहीतच नाही आणि मग मी तिच्या मदतीसाठी आली. आज मी भाषेच्या साहित्याची ओळख आमच्या संपदेला करून देणार करून देणार. अगं शरयू, हे बघ कोण कोण आलंय तुझ्या मदतीला. उठ बाळा.
तुम्ही तुम्ही सर्व कोण आहात?
अगं अशी घाबरतेस काय? हे सगळे आपलेच मित्र आहेत आणि या सगळ्यांशी तुझी चांगलीच ओळख आहे आणि आणि या सगळ्यांशी तुझी चांगलीच ओळख आहे. माझी तर तुला लहानपणापासूनच ओळख आहे. मी आहे कथा गोष्ट हेच माझे दुसरे नाव.
आपली आपली ओळख कशी काय?
अगं आईच्या तोंडून, आजीच्या तोंडून लहानपणापासूनच पंचतंत्र वगैरे अशा अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील आणि ऐकत ऐकत वाचण्याची सवय लागते ना.
होय ताई, आता मला आठवले. कोल्हा, उंट, ससा, कासवाच्या आजी मला अनेक गोष्टी शिकवायची.
अगदी बरोबर. आणि बरं का शरयू, आकर्षक आणि आकर्षक सुरुवात आणि परिणामकारक हे शेवट माझेच वैशिष्ट्य.
ताई, तुझे काही प्रकार असतात का? कारण बाई म्हणाल्या चला आपण साहस कथा शिकूया.
अगदी बरोबर. ज्ञानकथा, बोधकथा, ऐतिहासिक कथा हे माझे अनेक उप उपप्रकार आहेत. शिव नाटक, मालिका, चित्रपट, ललित कला म्हणजेच मी मूळ कथा दर्जेदार असल्याशिवाय कोणतीही कलाकृती उत्तम होऊ शकत नाही. शिवाय उत्तम निवेदनामुळे, मंत्रा मंत्रामुळे मी अगदी फुलत जाते, रंगत जाते, बहरत जाते.
का ग ताई, तुला निर्माण करणाऱ्या लेखकाचे नाव मला सांगशील का?
स खांडेकर, कृष्णाजी केशव दामले कृष्णाजी केशव दामले, कुसुमाग्रज अशा अनेक लेखकांनी मराठी वाचकांना आधी अगदी तृप्त केलं आहे. आणि बरं का शरयू, तुझ्या भेटीसाठी मी अजून कोणाला तरी घेऊन आली आहे, बघ बरं.
काय शरयू, आवडली का कथा? मी कादंबरी कथेची थोरली बहीणच म्हणवली तर खरं. कादंबरी तर खरी कथाच, पण माझा आवाका कथेपेक्षा फार मोठा आहे.
तुझा आवाका मोठा कसा?
अगं माझ्यात खूप खूप पात्र असतात, त्यांचा परस्पर संबंध असतो, विविध घटना प्रसंग माझे माझे कथन हळूहळू करतात. वाचता वाचता वाचकाची उत्कट मी वाढवते. अनेक वळणे घेत घेत मी वाचकांना अनेक वळणे घेत घेत मी वाचकांचा उत्सुकच करते व या कथेत पुढे काय होईल याचा विचार करत करत वाचक माझ्यात गुंतून जातो व रमण होतो.
खरंच ताई, तुझा आवाका खूप मोठा आहे बरं का.
बरं का शरयू, साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च ज्ञानाचा मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार वि स खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला मिळाला आहे. तेव्हा मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून आला.
खरंच ताई, खूप छान.
आणि बरं का शरयू, साहित्याचा साठा इथेच संपत नाही. कथा, कादंबरी व आता बघ मी तुझ्या भेटीसाठी कोण आणत आहे. ही बघ कविता.
हिरवे हिरवेगार गालीच्या हरितपूर्णाच्या मखमलीचे त्या सुंदर मखमलीवरती फुलराणी ती खेळत होती. काय शरयू, ओळखलंस का मला? अगं मी कविता. आपली तर फार पूर्वीपासूनची ओळख नाही का?
हो ताई, मला आता आठवलं. श्रावण मासी हर्षमासी ही माझी आवडती कविता.
अगदी बरोबर. अगं माझं रूप छोटंसं, आटोपशीर, मोजक्याच शब्दात मोठा आशय हे माझं वैशिष्ट्य. बरं मला सांग, आणखीन काय काय माहीत आहे तुला?
ताई, तुझी जी रचना आहे ही कविता अर्थपूर्ण असल्याने तुझं गाण्यात पण रूपांतर होते.
अगदी बरोबर. बरं मला सांग, तुमच्या शाळेत मराठी दिन साजरा करतात का?
हो.
कोणत्या तारखेला?
सत्तावीस फेब्रुवारीला.
अगदी बरोबर. सत्तावीस फेब्रुवारी हा कोणाचा जन्मदिवस आहे बरं?
मला नाही माहीत ताई.
सत्तावीस फेब्रुवारी हा कविवर्य कुसुमाग्रज म्हणजे वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस. यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला मानाचा पुरस्कार मिळाला आहे. इतकंच नाही तर कथा, कादंबरी, कविता या सर्वांचं एकत्रीकरण म्हणजे नाटक होय. चल तुला दाखवते काय असते नाटक.
अरे वा, छान नाटक बघितलं. दिग्द दिग्दर्शकासाठी हा खूप आनंददायी अनुभव असतो. तुला माहिती आहे का, मराठी भाषेत राम गणेश गडकर राम गणेश गडकरी, पु ल देशपांडे अशा दिग्गज अशा दिग्गज दिग्दर्शकासाठी मला खूप छानपणे हाताळलं.
किती छान माहिती सांगितली ताई तू.
आता मी तुला साहित्याच्या पुढच्या रंगाची माहिती करून देते.
ए शरयू, अगं शरयू, अगं इकडे बघ. मी चरित्र. मी एखाद्या थोर व्यक्तिमत्वावर, व्यक्तीच्या लेखकावर प्रभाव पाडतो. त्याच्या आयुष्यावर टाकणार त्याची प्रेरणा लिहितो आणि त्यातूनच मी जन्माला येतो.
होय ताई, आता मला आठवलं. बाई मला म्हणत होत्या की दोन व्यक्तिमत्वाची चरित्रे ही सामान्यांना प्रेरणा देतात.
अगदी बरोबर. कारण असतोच मी संघर्षमय, कर्तव्यवान, संधीची सुवर्णसंधीमध्ये रूपांतर करणारा. आणि आणि बरं का शरयू, सामान्य लोकांची मन मत माझ्या सहवासात बदलतात. बाबासाहेब पुरंदरे, रणजित देसाई अशा अनेक थोर लेखकांनी मला हाताळले आहे. मी तुला अनेक ओळख करून देते.
अगं शरयू, तू मला ओळखलंस का?
नाही.
अगं मी आत्मचरित्र, चरित्राच्याच कुटुंबातील एक चरित्र आणि आत्मचरित्रातील फरक माहीत आहे का तुला?
नाही.
हे बघ शरयू, अगदी सोपे आहे. चरित्र म्हणजे काय? चरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात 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 यथार्थपणे केलेलं वर्णन. आणि आत्मचरित्र म्हणजे काय? आत्मचरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या विविध घटनांचं, प्रसंगाचं, विविध वर्णांचं त्यात वर्णन केलेलं असतं. अशा प्रकारे आत्मचरित्र साकारलं जातं. तुला लेखकांची नावे माहीत आहेत?
नाही.
डॉक्टर बाबा डॉक्टर बाबा आमटे, स्वातंत्र्य सावरकर स्वातंत्र्य सावरकर, सुनीता देशपांडे हे माझे नावाजलेले लेखक आहेत.
किती छान आहे ताई.
हे बघ शरयू, मराठी साहित्य क्षेत्रामध्ये केवळ कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र एवढेच नाही, वर त्यात एक आणखी प्रकार असतो, तो म्हणजे प्रवास वर्णन.
अरे दादा, तू माझ्याशी नाही बोलणार का?
का नाही बोलणार? जरूर बो बोलणार. अरे मीच तुला दूरदूरच्या गावी देशी पोहोचवणार.
ते कसं पण?
एखाद्या ठिकाणापासून आल्यानंतर प्रवासांची, प्रेक्षणीय ठिकाणांची मुद्देसूद जशीच्या तशी माहिती वाचकांपर्यंत पोहोचवत, ही माहिती रट्टा कंटाळवाणी न होऊ न होऊ देता रोचक मनभे रोचक मनभेदक ठिकाणांच्या माहितीवरून ती माहिती सु व्यक्तिविशेषण यांची सुरेख मांडणी करते.
आता मला समजलं, नाही तिकीट, नाही व्हिजा, नाही विमान, म्हणजे मी कुठेही जाऊ शकते तुझ्या माध्यमातून.
अगदी बरोबर, हेच माझे वै अगदी बरोबर हेच माझे वैशिष्ट्य. म्हणून पु ल देशपांडे, मीना प्रभू अशा मोठ्या लेखकांनी आपल्यास प्रसिद्ध केलं.
किती छान माहिती सांगितलीस तू.
अरे शरयू, हे शरयू हे बघ, तुला इथेच थांबायचं नाही, तुला अभ्यास करायचा आहे. तू मा तू तुझ्या प्रवासाला लाग, मी माझ्या प्रवासाला लागतो.
सर्वांनी किती सुंदर माहिती सांगितली. मी आता अभ्यास करेल, निबंध लिहीन, माझं ज्ञान पण वाढेल आणि लेखन पण सुधारेल. चला निबंध लिहिते आता.
काय मंडळी, तुम्हालाही कळले असेल साहित्याचे प्रकार. आज आमच्या शरयूला सुद्धा साहित्याचे प्रकार काय ते कळलं आणि तिच्या आनंदाला पारा उरला नाही. आता ती तिचा गृहपाठ अगदी आनंदपूर्ण करणार आहे.
अ ताई.
कर करले तुला साहित्याचे प्रकार?
हो.
आणि एक गोष्ट आणखी लक्षात ठेव.
काय ग ताई?
तू तुला एवढ्याच माहितीवर थांबायचं नाही आहे. तुला जर आणखी माहिती हवी असेल तर तुला पुस्तकांची मैत्री करावी लागेल, वेगवेगळी पुस्तके वाचावी लागतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पुस्तक हेच आपले खरे मित्र होय.
धन्यवाद.
धन्यवाद.